आहे की नाही हाच प्रश्न आहे. म्हणजे प्रश्न किती वेळा उपस्थित करायचा? मग तो संतोष देशमुख प्रकरणी असो, आठवड्यात आपण पाहतोय काही ना काहीतरी या राज्यात घडत चाललंय आणि गृह खातं हे काम करते की नाही करते हा एक प्रश्न आहे. परवा ते चड्डी बनियन गँगमधले जे बुक्केबाजी झाली, काय कारवाई झाली पुढे? काल परवाकडे जे आमदार पैशाची बॅग घेऊन बसले, काय कारवाई झाली पुढे?
अ, दुसरं म्हणजे
दुसऱ्या भाषेची त्याच्या विरोधात. आता वातावरण आपण पाहताय, महाराष्ट्राच्या मनात काय आपण पाहताय, आमच्या बाजूने जे काही महाराष्ट्राच्या मनात आहे ते आम्ही करू. आम्ही याच्यात राजकारण पाहत नाही, आम्ही महाराष्ट्राचं हित पाहत आहोत. बाकीच्या प्र पक्षांबद्दल मी काही बोलू नाही शकत.
अ, लाडक्या म्हटलंय त्यांनी.
वित्तमंत्री त्यांच्याच पक्षाचे आहेत, उपमुख्यमंत्री त्यांच्याच पक्षाचे आहेत, सरकार त्यांचं आहे. जे आम्ही आधीपासून बोलत होतो की ही योजना ह्यांना बंद पाडायची, लाडकी बहीण योजना ही फसवी योजना भाजपने आणली लोकांना फसवण्यासाठी. आम्ही जेन्युनली करणार होतो आणि आम्ही खरोखर जे सांगितलं होतं ते देण्याचं प्लॅनिंग केलं होतं, पण ह्यांनी लोकांना फसवण्यासाठी योजना आणली, त्याचं दुर्दैव आहे.
अ, भाषणात एक उल्लेख महा
मला माहिती आहे ती एवढीच आहे की दोन्ही भाऊ एकत्र येतात ह्याच भीतीने भाजप निवडणुका पुढे ढकलण्याचा प्रयत्न करत आहे.
संजय गायकवाड.
का इम्तियाज जलील हे खासदार राहिलेले आहेत. इम्तियाज जलील यांनी जो प्रश्न विचारला आहे त्याचं उत्तर तर ह्यांनी द्यावं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे आता कोण बुमरेंचे ड्रायव्हर दीडशे कोटी आले कसे, हे संजय शिरसाट हॉटेल विकत घेत कसे होते, परवा जी बॅग होती त्याच्यात काय होतं ते तुम्ही बघितले, आम्ही बघितलंय. आता हे सगळं उत्तर देण्याच्या ऐवजी ह्याला मारीन त्याला मारीन, ह्याला काय अर्थ आहे?
अ,
आता शिवरायांचा भगवा हा त्यांना थोडं माहिती नसेल, पण कधी दिल्लीसमोर झुकत नाही. ही जी मंडळी आहे ज्यांनी चोरलेला आमचा भगवा आहे, ज्यांनी चोरलेलं धनुष्यबाण आहे, ज्यांनी चोरलेलं शिवसेना नाव आहे, थोडी जरी लाज वाटत असेल ना तर ते शिवरायांचं नाव नाही घेणार.
ज्या पद्धत
एकच आहे की फडणवीस साहेबांना कोअलिशन धर्म, युती धर्मामुळे काही कारवाई करू शकत नाही आहेत, हे दुर्दैव आहे. म्हणजे आधी भाजपच म्हणायची की मनमोहन सिंग साहेब युती धर्मामुळे काही करू शकत नाही, ते आता फडणवीस साहेबांचं झालं. ती राज्यसभा पे हुई है, राष्ट्रपति ने नियुक्ति की है, तो उनका मैं सभी का अभिनंदन. यही मेरी प्रार्थना है उनसे कि वो देश की सेवा करते रहे, इस जनता की सेवा करते रहे.
याला धरून महत्वाचे.
नेगेटिव्ह फरक पडू नये हे.
शाखा क्रमांक पच्चीस मध्ये आदित्य काय सांगतो?
आज अ, आमचे नेते आदित्यजी ठाकरे यांनी आज वॉर्ड नंबर पंचवीसमध्ये आज ते आलेले होते आणि आज शिवसंवाद मेळावा होता. म्हणजे फक्त आणि फक्त वॉर्ड नंबर पंचवीस ही जनता होती. त्याच्यामध्ये उपशाखा प्रमुख, गटप्रमुख असे सगळे आपले पदाधिकारी होते. पदाधिकाऱ्यांना काही मार्गदर्शन होतं, ते आमच्या साहेबांना करायचं होतं, ते त्यांनी आज केलं.
मला असं वाटतं तुम्ही पहिल्यापासून प्रोग्रामला असाल, त्याच्यामुळे तुम्हाला अंदाजा लोकांचा आला असेल किती लोक असतील ते. तुम्ही बघितलं असेल हॉल हा भरलेला होता. मला वाटतं किती किती लोक हा सातशे आठशेच्या वरती लोक होती, कारण बाहेर पण लोक उभी होती. आणि छत्री वाटप प्रोग्राम पण आहे, तसंच आमचा सिनियर सिटीजनचा पण त्यांचा पण सत्कार आम्ही केला. आणि सत्तावीस तारखेला उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त दहावी बारावीचा गुणगौरव समारंभ आम्ही ठेवला.
विद्यार्थी पण सन्मान केला तुम्ही आता.
हा, ते नव्वदच्या वरती जे विद्यार्थी होते, ब्याण्णव टक्के त्र्याण्णव टक्के, त्यांचा मान सन्मान आम्ही साहेबांच्या हस्ते केला.
बीएमसीचे चुनाव तयारी तुमची कशी आहे?
उद्या घ्या, आम्ही एका पायावर रेडी आहेत. त्यांनी कधीही घेतलं तरी तुम्हाला आज सांगते, ठासून सांगते की इकडे माधुरी भोईर हीच निवडून येणार.